मुंबईमध्ये पाऊस पडलाय. दक्षिण मुंबईत पावसाची रिपरिप सुरू झाली आहे आणि उपनगरांमध्ये सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण आहे सध्या मुंबईच्या आणि दक्षिण मुंबईमध्ये मात्र पावसाची रिपरिप सुरू झालेली असं समजतंय. आतापर्यंत मुंबईपर्यंत हा एक अवकाळी पाऊस जो आपण म्हणतो तो आला नव्हता, मात्र आता दक्षिण मुंबईमध्ये पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे आणि जी उपनगरं आहेत मुंबईची तिथे सुद्धा काहीसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. खरं तर मुंबई आणि इतर उपनगरांमध्ये मागचे काही दिवस सकाळच्या वेळेमध्ये किंवा पहाटेच्या वेळेमध्ये गारवा जाणवत होता, दुपारच्या वेळेत कडक ऊन जाणवत होतं आणि आता या वातावरणात सुद्धा बदल झालेला आहे. दक्षिण मुंबईत चक्क पाऊस पडलाय आणि काहीसं ढगाळ वातावरण उपनगरांमध्ये पाहायला मिळतंय. मुंबईतल्या दक्षिण भागामध्ये पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे, तर मुंबईची जी काही उपनगरं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काहीसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. हवामान खात्याने या संदर्भातला अंदाज काहीसा नोंदवलेला होता. अनेक ठिकाणी खरं तर पावसाचा अंदाज वर्तवला गेला होता आणि ही दृश्य सध्या आपण बघतोय दक्षिण मुंबईतली. सकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. जे चाकरमानी आहेत, कामावर जाणारे किंवा इतर सगळे विद्यार्थी आहेत, या सगळ्यांच्या सुद्धा काहीशी तारांबळ उडालेली असू शकते, कारण अनपेक्षितपणे हा पाऊस पडलेला आहे. दक्षिण मुंबईतली ही दृश्य सध्या आपण बघतोय आणि जी उपनगरं आहेत मुंबईची तिथे सुद्धा काहीसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. सकाळच्या वेळात कार्यालय गाठण्यासाठी किंवा शाळेत कॉलेजामध्ये जाणारी जी काही नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा पाऊस निश्चित अनपेक्षित असेल, त्यांची तारांबळ काहीशी उडाली असेल. मुंबईमध्ये आता सध्या ही रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या दक्षिण भागामध्ये हा पाऊस पडलाय असं समजतंय. गेले अनेक दिवस सकाळच्या वेळात गारठा किंवा पहाटेच्या वेळात गारठा आणि दुपारच्या वेळात कडक ऊन असं वातावरण होतं. आरोग्यावर त्याचा परिणाम होत होता मुंबईकरांच्या आणि आता आज तर मुंबईमध्ये रिमझिम पाऊस पडलेला आहे. ही दृश्य सध्या दक्षिण मुंबईतली आपण बघतोय. मुंबईतल्या दक्षिण भागामध्ये हा पाऊस पडलाय, तर मुंबईची जी उपनगरं आहेत तिथे काहीसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. अगदी कालपर्यंत असलेला वातावरणातला गारवा, त्यानंतर दुपारी कडक ऊन आणि पुन्हा रात्रीच्या वेळी काहीसा गारवा, अशा पद्धतीचं वातावरण, बदलतं वातावरण आपण सगळेजण मुंबईमध्ये पाहत होतो. आणि आता आज सकाळी पाऊस पडलेला आहे मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये हा पाऊस पडलाय, तर उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्यानं तशा संदर्भातला अलर्ट हा संपूर्ण राज्यभरातच खरं तर जारी केलेला होता.
मुंबईच्या काही भागांमध्ये पावसाची ही सुरुवात पाहायला मिळालेली आहे आज सकाळी. जे कार्यालय गाठणारे सगळे नागरिक आहेत किंवा शाळेत कॉलेजामध्ये जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी निश्चित घराबाहेर पडल्यानंतर हा पाऊस मिळाल्यानंतर काहीसं अनपेक्षित वातावरण तयार झालं असेल. मात्र अनेक भागात पावसाची रिपरिप मुंबईमध्ये पाहायला मिळाली आहे.